जळगाव जिल्ह्यात आज चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडली असून जळगाव व रावेर लोकसभा मतदारसंघात सकाळी सात वाजेपासूनच नागरिकांचा मतदानासाठी मोठा उत्साह याप्रसंगी दिसून आला. सकाळी सात वाजेपासून मतदानाची ही प्रक्रिया सुरू झाली असून जळगावसह रावेरमध्ये सकाळपासूनच मतदान केंद्रावर नागरिकांनी गर्दी केल्याचे चित्र या प्रसंगी पाहायला मिळाले. दुपारी उन्हाचा कडाका वाढत असल्यामुळेही नागरिकांचा मतदानाचा उत्साह पाहायला मिळत होता. आज दुपारी पाच वाजेपर्यंत प्रशासनाकडून मतदानाची टक्केवारीही जाहीर करण्यात आली असून जळगाव लोकसभा मतदारसंघात एक्कावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के मतदान हे पाच वाजेपर्यंत या प्रसंगी झाले आहे. तर रावेर लोकसभा मतदारसंघात पंचावन्न पॉईंट छत्तीस टक्के मतदान हे दुपारी पाच वाजेपर्यंत या प्रसंगी झाले आहे.